चला उचला, सरकवा.
बंद कर.
अरे आईने ताईने तर आताच आई बघ केलं. सरकव रे, सरकव सरकव ग बाई.
तिकडे पोटात दुखत आहे माझ्या.
थांब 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 थांब, जोर लगा के.
ढकला. मोबाईलवर मी व्हिडिओ बघत होती. व्हिडिओ बघता बघता मला अचानक रडायला आलं. तो व्हिडिओ होता भावाचा आणि बहिणीचा. जेव्हा लहान असतो भाऊ त्यावेळेस बहिणीला कोणी त्रास दिला लगेच त्याला मारणार, आणि आता मोठं झाल्यानंतर समोरासमोर असून सुद्धा बोलत नाही. किती परिस्थिती बदलते ना ज्यावेळेस आपले लग्न होतात. लहान असताना आपल्याला कोणी त्रास दिला तर तो भांडणारा भाऊ मोठं झाल्यानंतर आपल्याशी बोलत नाही. खूप वाईट वाटतं त्या गोष्टीचं. तर असो, कारण की या बाबतीत मी जरा इमोशनलच आहे. व्हिडिओ बघून सुद्धा मला रड येतो. चला तर घरातली सर्व कामं मी आवरून घेतली. आता बस मी बिट्टूला आणायला जात होती, पण तो व्हिडिओ बघितला आणि माझं जरासं मन भरून आलं. ज्यावेळेस मी बिट्टूला घ्यायला जाते स्कूलमध्ये त्यावेळेस येताना इतक्या गोष्टी सांगते ना मला बिट्टू भरपूरच. छोटा बेबी आता कडेवर आलाय आणि मम्मी थकली दोन मिनिटं. थोडंसं कडेवर घेऊन थोडंसं चालत थोडंसं धावत शेवटी पोहोचलो घरी. चांगले बांधलेले केस होते, बिट्टूला अजिबात बघवत नाही है ना. ए बसलेली होती तेवढ्याच पार्सलवाले दादा आले. खूप दिवसानंतर मी आज पार्सल बोलवले. काय केलं? कारण ठेवून दे त्याच्या आतमध्ये. अरे ते खेळायला घेतलं तर टीव्ही लागणार नाही. स्कूलमधून घरी आलं की सुरू झाली आमची उठा ठेव.
आलं.
हो, तुम्हाला कधीच सांगितलेलं. तर डाळ वाटू का सांबार वाटू? कालपासून सुरू येणार आहे कपाट काळा काळा सकाळपासून मी म्हणतच आहे, त्यांच्या मागे लागत आहे. जो तो म्हणते आपणच हुशार. आता घाई करा. होती ना ती आतापर्यंत.
हे ही ही हे एकच त्या खिडी दरवाजा मधल्या
कुठे खोजू? हे उचललं इथलं ते. जसं कपाट दादानी आमच्या अंगणात आणलं तशी बिट्टू धावत माझ्याकडे आली, मम्मी आपल्याकडे नवीन कपाट आणलं बघ किती छान आहे.
जाऊ नको तिथे.
नाही, कपाट जरा मोठंच आहे म्हणून त्यांनी एक एक कप्पा उचलून आणला आधी. आता इथला नट काढायची तर गरज नव्हती, पण तरी मिस्टरांनी काढला आणि मग काय उडालं डोळ्यात कचरा. बरं झालं मी जरा लांबच होती, नाहीतर नाव माझ्यावरच आलं असतं. बिट्टू ते नंतर खोल, ते लावून गेल्यानंतर इकडे होतो. तुझं फॅशन शो तुझा इकडे कर, तुझा फॅशन शो हो इकडे.
परत आणले हे वाले.
हो परत आणलं बघ.
आपण कुठं चालल्यात मॅडम? मॉडेल
काय माहिती.
बिल्ली मॉडेल दिसत आहात आपण.
सुरू झालं, सुरू झालं.
आता काही खैर नाही बाई आता.
आता सगळे लॉकच लावून ठेवते कशी सामान घेते ते लेकरं. ते नाही ठेवायचं ग.
शूज ठेवायचं नाहीये ना ते. ये लवकर आले ते काका. तर आता या रूमचा हुलिया बदलणार. अरे चल, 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 चल. तुझ्यापेक्षा ते बिट्टूच उड्या मारत आहे कपाट बघून.
हो, काय चालू आहे काय माहिती तिचं.
तिचं सुरू असेल, तू गेली इकडे बाहेर की मी त्याच्यात वस्तू टाकणार काही की माझ्या. तिन्ही कपाट दादांनी आतमध्ये घेतले. त्यानंतर ते तीनही कपाट एकमेकांना जॉईन केले. जॉईन केल्यानंतर ते अजिबात हलणार नाहीत, एकाच ठिकाणावर राहतील. तुझे नट काय नाव आहे? कुठं गेली? घाबरलीस ना? हा, ते मध्ये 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 मध्ये. बस ग बाई, किती गोळा करणार आहेस? पहिचान कोण, पहिचान कोण. एवढं असतं तर किती मस्त.
इथं खाली एक कणही नसता, सगळं सामानच त्याच्यात पडलं असतं.
त्याच्यामध्ये करून घ्यायचं होतं, दिलंच तर त्यांनी, देतात ते अजून एक्स्ट्रा करून पाहिजे असेल तुला तर. एक्स्ट्रा जर बनवायचं असेल विचारून घ्यायचं.
ठीक आहे, बघ विचारून घेते
हां, एक्स्ट्रा बनवून देतात ते पार्ट.
त्या माणसाने बनवून घेतलं होतं त्यांच्याकडे. पण ते जे आहे ना शोकेचं, ते काचाचं, ते इकडून बसून बसलं, ते मध्ये बसलं.
हां, देतात ते करून. कशाला मग हे करतं, पूर्ण बंदच करून घे ना. अरे बापरे, दातच किचतात त्यांनी
म्हणजे सर्व सामान बसते, पुस्तकांपासून सर्वच. मग हे इकडे तिकडे चेहरा ठेवा आणि त्याच्यावरती बॉक्स ठेवा सगळं.
सर्वच. ये आ गया मॉडल, मॉडल आ गया.
सहा वर्षापेक्षा जास्त मॉडेल.
<laughs> बिट्टू बाजूला होणं लागेल ना बेटा, ते आता कपाट आपल्याच घरी आहे. आहे बरोबर. काळोख म्हणजे चेंज केलं ना, बेड इकडे आलाय आणि हे इकडे आहे, ते तसं विचित्र वाटणारच काही दिवस. आता सवय ती आधीची आणि आता हे नवीन. सर्वांनी उघडून बघितलं, आता माझी बारी, मीच कशाला मागे राहू. अय्या. तर तीन याचं कपाट आहे. हा पहिला डोर, यामध्ये बराच स्टोरेज आहे आणि इथे पैसे ठेवायला जेवढे असतील दाग दागिने.
सर्व मस्त. आणि हा आहे इथे ड्रेसिंग टेबल. हे या साईडला आणि या साईडला सेम आहे. मी असं उभं दाखवते म्हणजे समजेल. ही साईड आणि ती साईड सेम आहे आणि मध्ये ड्रेसिंग टेबल दिला. यामध्ये पण सामान ठेवण्यासाठी जागा, खाली असे ड्रॉवर दोन, खूप मस्त असं. आणि या बाजूला हा तिसरा कप्पा. या तिसऱ्या कप्पामध्ये पण भरपूर जागा आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा जो बॉक्स आहे यामध्येही तुम्ही पैसे किंवा कागदपत्र ठेवू शकता आणि तो खूप मोठा आहे. नवं आलंही नाही तर जाऊ म्हणते आता याच्यात कपडे भरते. आता यांनी यांचं हे कपाट आहे, तर आता हे कपाट आम्हाला आमच्या रूममध्ये ठेवावं लागेल. छान दिसते पण काही असो कलर, फक्त हे वरची छत अजीब वाटत आहे. आता त्याचं पण काम पुढल्या महिन्यात करणार आहेत जाऊ. हळूहळू हळूहळू एक एक काम होते. नाही हे छान दिसत आहे म्हटलं, पण वरचा दागिना छान नाही दिसत आहे. वरचा दाग वरचा दागिना छान नाही दिसत आहे.
कलर पाय कसा कलर कसं बेकार वाटत आहे ते.
कलर नाही करत आहे ते, पुढल्या महिन्यात काम करत आहे पीओपीचं.
तुम्ही बघा आता डायरेक्ट पीओपी नाही होत बाई, पीव्हीसी.
हाय फाय पण अजीब वाटत आहे बरं. इथे इथे बेड, तिथे कपाट.
आता चार दिवस वाटणार.
आणि ते कपडे टाकून
पुसपास सुरू झाली नाही.
हो मग
<laughs> मजा आहे बाई पैसे वालो की. कपाट आणलं आणि सुरू झालं यांचं पुसपास, कारण की आता कपडे ठेवायचे होते म्हटल्यानंतर पहिला त्यांनी पुसपास केला. आता तर मी तर म्हटलं होतं त्यांना की हा नवीनच बनवून आलाय, कशाला पुसायची गरज आहे, पण म्हणाला नाही मी पुसूनच घेणार. त्या काम करत होत्या आणि मी रिकामी त्यांची मजा बघत होती मस्त त्यांच्या बेडवर लेटून.
विंबारचा रस आहे त्याच्यामध्ये
मी खात
पहिले हे होते खरा खरा तू तर वेगळं तू वेगळंच तोंड करते.
मस्त लागतात.
घड्या घुड्या सुरू आहेत आता, नवीन कपाटात भरणं सुरू. आमच्या रूम मध्ये बरोबर झाला असता हा कपाट नवीन. <laughs> कैसा लगा बिडू? चौक गए ना निरमा पाउडर की तरह.
या पागल आहे रे बाई,
पूर्ण कपाट या कपाटमधले काढले, इथे काढून ठेवले. आता भरणं सुरू आहे ते कपाटात. एवढे कपडे असतात पण कधी कुठे जायचं असलं ना तर कपडेच नसतात.
की कपडेच नसतात.
कोणता सण आला तरी कपडे नसतात.
खरंच नाही माझ्याकडे ते तसं दिसायलाच असते, खरंच कपडे नाही आहेत माझ्याकडे.
हो का? हे काय आहे मग? हे इथे बेडवर पडलेलं हे, आणि हे इथे लावले ते हे काय आहे?
ते काही ते असंच केस त्या दोन आहेत केस
हो का मॅडम, ऊपर वाले से डरो.
काय करायला लागते जे आहे ते.
आता गेली ना एवढी मेहनत तुझ्यामुळे माझी मेहनत गेली.
मी काय केलं? मी काय मोडलंय का ते? काही पण माझं नाव.
दुसराच पदर पकडला मी बाई.
तुझा पदर गेला उडून, तुझी चिमणी उडाली फुर, माझा पोपट पिठातला पिठातला. जा मग, मी कशाला येऊ?
Mummy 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 mummy
करे कपाट सेट करून घ्या ना, नवीन कपाट सेट करून घ्या ना तुझ्या रूमात.
आरच्यावर बिट्टू कुठे आहे? बिट्टू कुठे आहे बिट्टू?
पप्पा, मी पप्पा जात आहे का मला?
बाय का पप्पाला.
तू ट्युशनला जाणार का सोना?
बाय पप्पा.
ती हन्या सांगते तू, तिला जाऊ दे ट्युशनला आणि मग बंद कर. मला बंद केलं तर तिथं आत येणारच आहे.
तिला वाजू दे तुम्ही आता तसंच.
तू काही कर ना, आत आल्याशिवाय थोडी राहणार आहे.
समजलं का तुला? मग काजू म्हणतात मग.
काजू बदाम सर्व सुरू आहे इंस्टाग्रामवर. समज नका तू ने काजू म्हणता मले.
मम्मीला दाखव ना, मम्मीने नवीन साडी घेतली आहे मला.
वाव, एक कटोरा भी लेके जाओ,
वाव, किती छान दिसते ना.
एक कटोरा भी लेके जाओ. दादा बघतर त्याला जातेच ती दाखवायला नाही का? चला पाली बी मला ठेव बरं मी चहा.
तुम्ही झोप, मला झोप.
आ
तू पण झोप, मला पण झोप.
झोप नाही म्हणत मी, चहा ठेवतो. चहाची तलफ आली, तलफ तलफ तलफ.
चहा आवडत नाही मला आणि मी पाजत नाही.
कारण की चहा ठेवायची बारी आता तुझी आहे संध्याकाळच्या टाइमची. ए साडीवाली बाई, मॉडल केलं तू तर तिला आता.
हा गणपती गणपती बोले.
ये देखो गरीबों की मॉडल, आ जाओ इधर मॉडल.
नाही, मला मंदिराने बोलवलं.
ओके, रोली आहे ती, लगेच समजते तिला चिडवतायत काय करतायत. हो ना, बघ ना कसं समजते.
मॉडेल नको बनवायला. काय वाटलं, अशी कशी आहे का ती?
हो लगेच. तेरी माँ की मॉडल बनने की बहुत इच्छा थी, पर तेरी माँ बहुत गरीब थी. अब तू मॉडल बनेगी गरीबों की.
काय मात्र शरम नाहीये, मुलगीची मजाक करते.
हा गणपती गणपती बोले.
अगं मी की गणपती बोले, तू का मला त्रास देते ग?
तिकडे आता तुला आता या रूम मध्ये ती स्पेशल फक्त ती खोलण्यासाठीच येणार आहे कपाट. तिकडे काही चॉकलेट ठेवलेत काय ग? त्याच कप्प्यात जाऊन जास्त बघत आहे बिट्टू.
काय माहिती, मला नाही माहित.
बिट्टू चॉकलेट आहे ना बाळा?
नाही,
मग काय आहे एवढी चिपकलीस तिथे?
तिथं आहे लॉलीपॉप.
ओहो हो, म्हणूनच तू का तिला पिन्नी पण चिटकून दिलंय का ती ओढणी?
पडलीच नाही पाहिजे.
हो अरे ती पडल्यानंतर असं तिला दिसली ना मला इथे. काय ग?
तुला म्हटलं नाही सरकवलं, किती अंगात आलंय तुझ्या.
आ हा सरकव ना.
तुझं कपाट झालं ना ते माझं थोडीच राहिलं.
हम्म, मग सरकव देणे तर दे तिकडे चुल्यात फेकून.
तुटकं मुटकं मला दिलं न तोड करून सांगत आहे जसं काही नवं दिलंय मला. झालं नाही, बघितलं बघितलं सर्व करा.
कपाटापेक्षा दहा पटीने चांगलं आहे.
ए दहा पटीनं जरी असेल ना, माझ्या याला लॉक लागते, लॉक लॉक लागते लॉक.
टपरा टपर टपर
आणि तसं म्हणायचं नाही, बाबुल की दुआ है लेकी जा उसमें प्यार बसाय मेरी माँ का, समजली?
टपर टपर.
त्याला तर माझं मन नाही होत आहे फेकायला, पण घरात जागा नाही आहे म्हणून काय करणार. बाबुल की दुआएं लेती जा जा तुझे को सुखी संसार मिले. माझ्या आईचं प्रेम आहे त्यामध्ये, टपर असो की काही असो, समजलीस?
माझ्या आईने मला बाबुल की दुवाई दिली नाही, मी मागणार आता <laughs> चौदा वर्षानंतर.
आणि याला काय हे बघितलं, याला लॉक पण नाही. आम्ही दोघी जाऊच्या रूममध्ये काम करत होतो, आवाज आला ननदबाईचा. ननदबाई दिवाळीच्या राहिल्याच होत्या, त्यांची दिवाळी बाकी होती अजून.
फॅन लाव पहिला, गरम होत आहे.
काय करायचं सांग आधी पटकन.
हा कपाट सध्या तिथे घे बाई, नंतर याच्यावर आले की नाही ते तिथे ठेवू दे, मला सरकू दे इकडे.
बापरे, याच्यापेक्षा आता हे कपाट भारी आहे.
ओ बाई, ओढ नका, मजा करू लागली. अरे अरे मॅड आहेस का तू माझ्या वर्षावर? तू काय मजाक लावली का?
हा सरकू आता. एक दोन तीन चार.
मला वाटतं
हे का असं
कपाट घेतलं त्यांनी.
कुठं आहे?
हे काय दिसतही नाहीये ते कपाट.
हे मला कपाट नाही दिसत आहे. त्या भिंतीखाली ठेवलं तर
नाही खरंच खरंच दिसत नाही.
कुठं कपाट?
खरंच नाही दिसत आहे.
कपाट
आता मी अशी आली, हे बघ, हे बघा, अशी पटकन आली, त्याला सवय होती ना,
कुठं कपाट?
दिसत नाही. मस्त घेतलं कितीला?
सव्वीस हजार.
सव्वीस हजार पाचशे.
सरकवा. अरे आईने ताईने तर आताच आई केलं.
थांब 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 थांब, जोर लगा के.
ढकला.
हे दोघीच काफी आहे.
आता मला समजलं की जाऊ मगापासून माझ्यासोबत एवढा गोड का बोलत होत्या, कारण की त्यांना हे काम करून घ्यायचं होतं माझ्याकडून. कसं वाटत आहे ना विचित्र है ना ताई?
हो.
जोर लगा के नाही का जात आता नाही.
नाही नाही,
तर आता मॅडम आल्या ट्युशनवरून, म्हणतात लाईट लाव, मला बघायचं आहे. बघा आता
अरे वा, एक इथे थोडा, एक इथे थोडा, एक इथे थोडा, एक इथे थोडा, एक इथे थोडा.
किती छान दिसते ना.
तू बस ना.
मी बसू इथे?
हो, मी माझ्याकडे उडी मारते तिथे.
ती मजा करते, तिला मजा करायची आहे. ये आता कसं बिट्टूच्या मनासारखं झालंय हो ना बिल्लू?
हे बघतात, थांब, मी बघते ते तुम्हाला.
वा हे बघा. नाही मी दाखवते ना, मी दाखवते, मला दाखवते.
हे बघा, हे बघ गाईस, हेलो गाइस, हे
हेलो गाइस, यहाँ पे देखो, पहला हेलो गाइस करो.
यहाँ पे देखो.
Hello guys.
Hello guys, यहाँ पे देखो नवीन कपाट.
ये किती आनंद आहे आम्हाला, जसं आमच्याच रूम मध्ये आलंय नवीन कपाट.
आमच्याकडे छे.
आमच्याकडे थ्री कपाट आहेत. किती आहे?
मम्मीकडे तर थ्री आहे, आमच्याकडे तो एकच आहे.
अच्छा, न्यू मम्मीकडे थ्री कपाट, आमच्याकडे तर एकच आहे. काय करायचं आता आपण?
आपण मम्मीला घेऊया दोन.
हो ये हुसका करायचा होता ना, त्यासाठी यायचं होतं आम्हाला इथे.
ही माझी.
हो, तुझी पर्स दे माझ्याकडे हुसकण्यासाठीच ते.
राहू दे, मी मेकअप करते जाते. ही माझी आहे, ही माझी आहे, मी जाते आता.
Makeup <laughs> makeup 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 असतो ना ग तो. किती नाटकी आहे बघितलं. आता मी करते लॉ.
अरे मम्मी, माझी पर्स झाली ना.
हा घे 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 घे.
तू नको बंद करू.
हा नाही करत हा मी बंद. ये तू. आवाज.
आई.
आई बाहेर गेली आतू सोबत. आई बाहेर गेली आतू सोबत. ये, येते आई, लगेच येते, ये. आज भाजीला बनवणार होते मी मसाला वांगे. काय मसाल्याची तयारी सुरू झाली. झालंच नाही का बाई? बापरे, आता इच्छा तिकडे उचललं, अजून लगेच आहे याच्यामध्ये. झोपाचा टायमिंग झाला तरी काय सुरू आहे? सोना लाना हमारे पक्का पाट में रहने देना. सर्वांचे जेवण झाल्यानंतर इथे बसलेल्या होत्या सासूबाई, ननदबाई, आर्यन. त्यांच्यासोबत बिट्टू सुद्धा बसलेली होती, बघत होती देव माणूस सिरियल. तर आजचा ब्लॉग इथे संपला. आवडला असेल तर लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.